या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात संशयित बॅगेची खळबळ. सोलापूर रेल्वे स्टेशन समोरील परिसरात सोमवारी रात्री संशयित बॅगेमुळे एकच खळबळ उडाली. रात्री 7:30च्या सुमारास एका दुकानासमोर बराच वेळ एक बॅग ठेवलेली असल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं. बॅग संशयास्पद वाटल्यानं तात्काळ 112वर फोन करून पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. सुरक्षेच्या दृष्टीनं परिसराची पाहणी करून बॅग तपासण्यात आली. प्राथमिक तपासात बॅगेत कपडे, पावडर व इतर साहित्य आढळून आलं. काही काळासाठी या बॅगेत बॉम्ब असल्याची अफवा पसरलेली होती. मात्र तपासानंतर त्यामध्ये कोणतेही स्फोटक साहित्य नसल्याचं स्पष्ट झालं. सदर बॅग कोणाची आहे, ती तिथं कशी आली याचा शोध पोलीस घेतात आणि पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.